अशा रीतीने 1 ते 2 सेकंद पालक फक्त पाण्यातनं आपल्याला भिजवून किंवा थोडासा शिजवून बाहेर काढायचा आहे. अर्धा कच्चा पक्काच तो असला पाहिजे. अशा रीतीने पालक थोडा वेळ थंड होऊ द्यावा व त्यात लसूण, जिरे घालून मस्तपैकी रवाळ वाटून घ्यावे. ह्या पद्धतीने मी गव्हाचे पीठ, भाजणीचे पीठ आणि बेसन घेतलं आहे. आता यात चवीनुसार लाल तिखट, मीठ, हळद, ओवा, जिरे आणि आपली बनवलेली लसूण घातलेली पालक प्युरी त्यात घालणार आहे. अशा रीतीने त्यात पालक प्युरी घालून घेतली आहे व लागता लागता थोडेसे पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यावे. अशा रीतीने तयार झाला आहे टुम्म गरम Palak paratha. शेंगदाण्याची चटणी बनवताना आता त्याच्यात लाल तिखट, मीठ, जिरे व थोडेसे तेल घालून जाडसर मिश्रण वाटून घ्यायचे आहे. मग होईल आपली तयार चटणी. अशा रीतीने तयार झाला आहे आपला Palak paratha आणि शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला आवडल्यास नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला पराठा आणि चटणी नक्की कळवा. Thank you.